आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. चुलत काकानेच तीन वर्षाच्या चिमुकलीवर केले लैंगिक अत्याचार, संतप्त गावकऱ्यांचा पोलीस स्टेशनवर धडकला मोर्चा. धुळे जिल्ह्यात तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून चुलत काकानेच नात्याला काळीमा फासल्याची घटना घडली आहे. ऐन नवरात्रीत स्त्री शक्तीचा जागर करत कुमारींची पूजा केली जात असतानाच दुसरीकडे तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणारा चुलत काकाच हैवान झालाय. घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी आज सोनगीर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपी मयूर माळी याच्यावर फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चात मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग होता. सोनगीर पोलिसांनी घटनेनंतर तात्काळ आरोपी मयूर माळीला अटक केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
एक एक मिनिटही विलंब केलेला नाही. आपण आल्या आल्या लगेच त्याची तक्रार गेलेली आहे. त्याने तक्रारीमध्येच लगेच आरोपीचं नाव सांगितल्यामुळे आम्ही लागलीच लगेच त्या आरोपीला लगेच उचललं आहे. ठीक आहे. आणि ज्या काही म्हणजे एसओपी आहेत, ज्या पोक्सोच्या आहेत, समजा त्याला महिला अधिकारी लागतात, म्हणजे किती मिनिटात आल्या तू तोही सांगेल. म्हणजे तालुक्याहून जे अधिकारी लागतात ताई, एक वीस ते पंचवीस मिनिटात मी त्या पी एस I ही बोलून घेतल्या. कारण की पोक्सोमध्ये असं असतं की जे अ, फिर्याद जे असते, जबाब जो असतो तो अधिकारी समोर घेतला गेला पाहिजे. आणि आपल्याकडे महिला अधिकारी नसल्या कारणाने आपण तत्काळ लगेच वरिष्ठांशी बोलून, मी त्या महिला अधिकारी बोलून आणि याची अर्धा तासात त्याची तक्रार घेतलेली आहे आपण. आणि लागलीच त्या आरोपीलाही आपण उचललाय. त्याच्या तक्रारी जे आरोपीचं त्याने नाव घेतलं होतं, आपण त्याला त्यालाही उचललं आहे. आणि ज्या रितसर ज्या आहेत प्रोसेस त्याचे मेडिकल वगैरे, पोलिसांकडनं जे काही आहे ते पूर्ण केलं आहे. आणि जशी आपली अपेक्षा आहे की त्याला फाशी व्हायला पाहिजे. हे बघा ताई, आम्ही पोलीस नंतर आहोत, पहिले मनुष्य आहोत. आम्ही तुमच्यासारखेच आहोत, बरोबर आहे? म्हणजे पोलीस नंतर आहे. त्यामुळे तुमच्या ज्या ज्यांना अपेक्षा आहेत, त्या आम्हालाही वाटतं की तो पिता पाहून मी म्हणजे ते प्रत्येकाच्या भावना आहेत. त्यामुळे तुम्हाला जी अपेक्षा आहे त्या पद्धतीनेच काम होईल आणि त्याला फाशी होईपर्यंत आम्हीही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी शाश्वत देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.